त्यांच्या या उमेदवारीवर उमेदवारी दिल्याने मी हडपसरचा वि- पूर्णपणे विकास करून आणणार हे निश्चित आहे. त्यांनी माझा जो विश्वास दाखवला त्या त्या विश्वासाला तडाही जाऊन देणार नाही.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार आहे तुम्हाला मतदान करावं याकरता, हे सांगा.
मतदारांना, माझ्या प्रभागातील मतदार मतदारांना असं आवाहन करणार आहे की या प्रभागामध्ये अ, कचरा समस्या, त्यानंतरून वाहतुकीची समस्या मोठी. नक्कीच त्यांनी मला जर मतदान केलं, राष्ट्रवादीच्या सगळ्याच पॅनलला मतदान केलं तर ह्या समस्या मी नक्कीच सोडवून आणेन. मेन प्रश्न वाहतुकीचा आहे, तो वाहतुकीचा प्रश्नही शंभर टक्के सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
तुमच्या मातोश्री विजयाताई आणि आबासाहेब यांचा कामाचा फायदा तुम्हाला होईल असं वाटतं का?
या प्रभागामध्ये पूर्वी माझी आई nagarsevak होती, त्यांनी हडपसरमध्ये नक्कीच भरपूर कामे केली होती. त्यामध्ये अ, बनकर उद्यान असेल, अ, डांगमळी असेल, हि- हिंगणेमाळ्यातील पूल असेल, सर्वच सर्वच गोष्टी केल्या होत्या. याचा नक्कीच मला फायदा होणार आहे.